नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत सत्यनारायण पूजेसाठी लागणारा प्रसादाचा शिरा. पूजेसाठी शिरा 1.25 किलो रव्याच्या प्रमाणामध्ये केला जातो. आज आपण इथं 1.25 वाटीचं प्रमाण घेऊन प्रसादाचा शिरा कसा करायचा हे पाहणार आहोत. प्रसादाचा शिरा मऊसूत तरीही दाणेदार कसा करायचा यासाठी मी तुम्हाला यामध्ये महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत. आमच्याकडे पुरोहित ज्या पद्धतीने प्रसादाचा शिरा करतात अगदी तीच पद्धत मी इथे तुम्हाला सांगितली आहे. आपल्या चॅनलवर नैवेद्यासाठी लागणाऱ्या साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. शिरा करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी 4 टेबलस्पून साजूक तूप आधी काढून घेतलेलं आहे. तूप मोजून घेताना आपण पातळ करूनच मोजून घ्यायचं आहे. आपण इथं 1.25 कप तूप घेतलेलं आहे, पण त्यातलं थोडं तूप मी रवा भाजण्यासाठी आधी काढून घेतलं आहे. आता आपण यामध्ये 1.25 कप रवा घेऊया. रवा मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि शिऱ्यासाठी आपण जाड रवा वापरणार आहोत. आता आपण गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करून सतत असं चमच्याने ढवळत राहायचं आहे आणि रवा 7 ते 8 मिनिटं अगदी छान न करपता एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचा आहे. 7-8 मिनिटं मी रवा अगदी छान भाजून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता रव्याचा हलका रंग बदलला आहे, पण तो अजिबात करपला नाही आहे. बघा, रव्याचा प्रत्येक दाणा दाणा अगदी छान फुलून आलेला आहे. आता आपण भाजून घेतलेला रवा एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण शिल्लक ठेवलेलं साजूक तूप काढून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये केळं घालणार आहोत. इथं मी एक लहान केळं असे पातळ काप करून घेतलेले आहेत, जे वेलची केळं असतात त्या केळ्याचे मी काप करून घेतलेत. आता आपण हे केळं तुपामध्ये छान परतून घेणार आहोत, म्हणजे शिऱ्यामध्ये केळ्याचा अगदी छान स्वाद उतरला जातो. आमच्याकडे जेव्हा पुरोहित प्रसाद करतात तेव्हा ते 1.25 किलो रव्यामध्ये फक्त मोठं केळं अर्धच घालतात, म्हणून मी इथं फक्त लहान केळं घेतलेलं आहे. आमच्याकडे शिऱ्यामध्ये खूप जास्त केळी वापरत नाहीत, मग प्रसादाच्या शिऱ्याला फक्त केळ्याचीच चव येते. केळं मी तुपामध्ये छान परतून घेतलेलं आहे. चमच्यानेच मी केळं कुस्करून घेतलं आहे. आता आपण यामध्ये 8 ते 10 काजू घालूया. 8 ते 10 बदाम घालायचे, दोन्हींचे मी 2 भाग करून घेतलेले आहेत. आणि यानंतर 15 ते 20 मनुका आणि 1 टेबलस्पून चारोळी घेतलेले आहे. सुका मेव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण सगळी साहित्य तुपामध्ये थोडा वेळ छान परतून घेऊया. काजू बदामांना मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि मनुका देखील मस्त फुलून आलेले आहेत. आता आपण यामध्ये भाजून घेतलेला रवा घालणार आहोत. त्याआधी गॅसची फ्लेम लो करायची आहे. सगळा रवा यामध्ये काढून घेऊया आणि तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करूया.
1.25 किलो रव्याच्या प्रमाणात जेव्हा तुम्ही प्रसादाचा शिरा करणार असाल तेव्हा रवा थोडा थोडा भाजून घ्यायचा आणि मग सेम पद्धतीने प्रसादाचा शिरा करायचा आहे. तुपात रवा मिक्स करून झाला की यानंतर आपण यामध्ये कडकडीत गरम असलेलं गाईचं दूध घालणार आहोत. इथं मी 2.5 कप दूध बाजूच्या बर्नरवर गरम करत ठेवलं होतं. थोडं थोडं दूध घालायचं, मिक्स करायचं, म्हणजे रवा छान फुलून येतो. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, मस्त दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. थोडं दूध घालायचं, मिक्स करायचं, अशा पद्धतीने आपण सगळं दूध मिक्स करायचं आहे. इथं मी आता पूर्ण दूध घेतलेलं आहे. तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणी घेतलं तरीही चालेल, पण आमच्याकडे फक्त दुधामध्येच आम्ही प्रसादाचा शिरा करतो. शिऱ्यामध्ये दूध घालताना ते कडकडीत गरमच घालायचं आहे, मगच आपला शिरा मस्त मऊसूत तरीही दाणेदार बनतो. दूध घालताना मी सायसहितच यामध्ये दूध घातलेलं आहे. बघा, शिरा आपला जवळपास घट्ट होत आलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यावर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 2-3 मिनिटांनी झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता आपण यामध्ये घातलेलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि मस्त मऊसूत असा आपला शिरा तयार आहे. आपण अजून यामध्ये साखर घातली नाहीये, त्याआधी संपूर्ण शिरा तळापासून ढवळून घेऊया. आता आपण यामध्ये 1.25 कप साखर घालूया. सगळे साहित्य समप्रमाणात घ्यायचं आहे, फक्त आपल्याला दूध डबल घ्यायचं आहे. आता साखर यामध्ये मिक्स करूया. जसे आपण यामध्ये साखर मिक्स करू तसा शिरा पुन्हा थोडासा सैलसर होईल. मग आपल्याला तो पुन्हा घट्ट होईपर्यंत वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. आपण इथं 1.25 कप रव्यासाठी 1.25 कप साखर, 1.25 कप साजूक तूप आणि 2.5 कप गाईचं दूध घेतलेलं आहे. जर तुम्ही 1.25 किलो रव्याचा प्रसाद करणार असाल तर 1.25 किलो रवा, 1.25 किलो साखर, 1.25 किलो साजूक तूप आणि 2.5 किलो दूध घ्यायचं आहे. दूध आणि तूप मोजून घेताना किलोमध्येच घ्यायचं आहे, तरच आपलं प्रमाण अगदी योग्य राहील. बाकी पद्धत सेमच ठेवायची आहे. बघा, साखर विरघळल्यानंतर शिरा आपला पुन्हा थोडासा सैलसर झाला आहे. आता आपण लो फ्लेमवर यावर 5-6 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 5-6 मिनिटांमध्ये 1-2 वेळा झाकण काढून आपण शिरा तळापासून ढवळून घ्यायचा, म्हणजे तो तळाला लागणार नाही. 2 मिनिटे झाले, झाकण काढूया आणि आता आपण यामध्ये 1 टीस्पून वेलची पावडर घालूया. वेलची पावडर शेवटीच घालायची, म्हणजे तिचा स्वाद छान टिकून राहतो. आता एक वेळ आपण शिरा पुन्हा तळापासून अगदी छान ढवळून घेऊया. बघा, बऱ्यापैकी शिरा घट्ट होत आलेला आहे. आपण पुन्हा यावर 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. घरभर मस्त सुगंध दरवळत आहे. बघा, कडेने देखील साजूक तूप सुटलं, याचा अर्थ आपला प्रसादाचा शिरा अगदी तयार आहे. तळापासून एक वेळ ढवळून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल शिरा आपला मस्त मऊसूत झालाय, तरीही छान दाणेदार आहे. पुरोहित जेव्हा प्रसादाचा शिरा करतात तेव्हा यामध्ये तुळशीची पानं घालतात. 2-3 तुळशीची पानं घालून प्रसाद शुद्ध करून घेतात आणि मगच तो प्रसाद सत्यनारायणाला दाखवला जातो. आता आपण गॅस बंद करूया. आपला प्रसादाचा शिरा सर्विंगसाठी तयार आहे.
तयार प्रसादाचा शिरा आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, मस्त दाणेदार आणि मऊसूत असा आपला शिरा आहे. चवीला पण अगदी अप्रतिम होतो. सर्वांनाच प्रसादाचा शिरा खायला आवडतो. अशाच पद्धतीने प्रसादाचा शिरा घरी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.